Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या Swami Sutra Vlog या चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश घेऊन आलेले आहे. आजचा स्वामी संदेश खूप खास असणार आहे, कारण आजचाही संदेश तुम्हाला नेहमीप्रमाणे खूप प्रेरणा देऊन जाणारा आहे. तर स्वामी भक्त हो, आजचा संदेश शेवटपर्यंत आवर्जून ऐका, कारण असं म्हटलं जातं की बाळाच्या जन्माच्या 5व्या दिवशी त्याचं भविष्य सटवाई लिहिते, पण स्वामी सेवेकरांचे भविष्य व आयुष्य हे साक्षात अनंत कोटी ब्रह्मांड नायक म्हणजेच आपले श्री स्वामी समर्थ महाराज लिहित असतात. त्यामुळे आपलं कसं होईल आणि काय होईल याची वायफळ चिंता करत बसू नये, तर आपल्या जवळपास असलेल्या स्वामी महाराजांच्या केंद्रात जाऊन स्वामी सेवा करायची, स्वामींचं नाम घ्यायचं आणि चिंतामुक्त आयुष्य जगायचं. फक्त आणि फक्त मुखात श्री स्वामी समर्थ हा दिव्य मंत्र अखंड जपत राहायचा. मग बघा तुम्हाला किती छान असा अनुभव येईल. तर स्वामी भक्त हो, तुम्हाला देखील या गोष्टीवर विश्वास असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ आवर्जून लिहा आणि आजचा संदेश शेवटपर्यंत ऐका. तर स्वामी महाराज आपल्या प्रत्येक भक्ताला या संदेशामार्फत सांगतात, अरे जेव्हा तुझं नशीब ढकलून देतं ना तुला, तेव्हा तुझ्या आयुष्याचा ताबा सुटतो आणि अशा वेळेस तुला झेलण्यासाठी, तुला सावरण्यासाठी तुझी ही स्वामी माऊली सदैव उभी असते आणि प्रत्येक भक्ताला एकच सांगते की श्री स्वामी सदा सहायते, श्री स्वामी सदा सहायते. पण हे समजण्यासाठी तुला सदैव आमच्याशी एकरूप व्हावं लागणार, तुला सदैव आमचं नाम जपत राहावं लागणार. जेव्हा तू आमचं नाम जपत राहणार तेव्हा तेव्हा आम्ही तुला दर्शन देणार आणि तुला एकच सांगणार, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. तुला देखील भगवंत भेटावा आणि भगवंताची प्राप्ती व्हावी आणि तू केलेल्या सेवेतून परमार्थ सिद्ध व्हावा असं वाटत आहे ना, तर नक्कीच यासाठी तुला भगवंताला जे जे प्रिय आहे तेच करावं लागणार आहे, हे लक्षात घे. जेव्हा तू भगवंताची आवडनिवड जपतो तेव्हाच भगवंत तुला जपतो. अरे भगवंताला दुसरं तिसरं काहीही लागत नाही, तर भगवंताला फक्त लागतो ते म्हणजे नाम. आम्हाला नाम हे फार प्रिय आहे. जो भक्त दररोज नित्य नियमाने आणि श्रद्धेने सकाळपासून रात्रीपर्यंत जसं जमणार तसं आमचं नाम जपतो ना, त्या भगवंताशी आम्ही स्वतः एकरूप होतो आणि अशा भगवंताची साथ आम्ही कधीही सोडत नाही. अशा भक्तांपर्यंत आम्ही स्वतः येऊन पोहोचतो आणि एकदा की अशा भक्तांजवळ आम्ही आलो की पुन्हा त्याच्यापासून कधीही दूर जात नाही. म्हणून तू आमच्या नामाचा धावा घे, आम्ही तुझा धावा घेत आपोआप तुझ्यापर्यंत येऊ.
अरे, शक्तीपेक्षा वेदना लपवणाऱ्याचं सामर्थ्य अधिक श्रेष्ठ असतं. वेदना लपवण्यासाठी शारीरिक शक्तीपेक्षा मनाची ताकद अधिक लागते. जो स्वतःच्या वेदना शांतपणे सहन करतो ना, त्याला या जगात खऱ्या सामर्थ्याचं प्रतीक मानलं जातं. त्यागातून मिळणारी शांतता हेच त्याचं खरं सामर्थ्य असतं. म्हणून नेहमी शांत राहण्याचा प्रयत्न कर. एखाद्या गोष्टीचा त्याग करावा लागला तरीही हरकत नाही, पण स्वतःच्या मनाला मात्र नेहमी शांत ठेवण्याचा प्रयत्न कर. तुझं मन जेव्हा जेव्हा शांत होणार आहे तेव्हा खऱ्या अर्थाने तुला आनंदाची आणि समाधानाची प्राप्ती ही आपोआप होणार आहे. अरे, आम्ही नेहमी आमच्या भक्तांवर कृपा करत असतो, पण आमची कृपा समजण्यासाठी आमचा भक्त तेवढा परिपक्व असावा लागतो. आमची कृपा कशी असते हे बऱ्याचदा आमच्या भक्तांना समजत नाही, पण ज्या भक्तांना आमची कृपा समजते तो मात्र या जगाच्या पाठीवर कुठलीही लढाई अगदी सहजरित्या जिंकू शकतो. अरे, आमची कृपा म्हणजे काय रे? तर आमची कृपा तुला सहज काही जिंकू देणार नाही आणि पूर्णपणे तुला हरू देखील देणार नाही. आमची कृपा तुला देते ती फक्त लढण्यासाठी असीम बळ. तुला वाटतं ना की तू त्या संघर्षाच्या वाटेवर हरतो, तर हे बघ, ती तुझी हार कधीही नसते. अरे, संघर्ष म्हणजे तुझ्या आयुष्यातला एक छोटासा टप्पा असतो आणि संघर्षाच्या त्या ठरलेल्या वाटेवर मात्र आमची पावलं आपोआप तुझ्यासोबत पडत असतात. त्यामुळे तुझ्या वाट्याला आलेला संघर्ष हा तुझ्या एकट्याचा नसून आमचा देखील आहे. ती परीक्षा तुझी एकट्याची नसून आमची देखील आहे हे लक्षात घे. आणि ज्याच्यासोबत आम्ही असतो, ज्याच्या परीक्षेत आम्ही देखील चालत असतो, असा भक्त आमचा कधीही हरू शकत नाही. अशा भक्ताची पावलं आम्ही नेहमी विजयाच्या दिशेने घेऊन जातो. अरे, एवढा जरी विश्वास तू आमच्यावर ठेवला तर नक्कीच तुला तुझी ही स्वामी माऊली कधीही अंतर देणार नाही. त्यासाठी मात्र तुला आमच्या नामाची गरज भासणार आहे हे लक्षात ठेव. कारण जन्म म्हणजे मृत्यू आणि या दोन्हीमधील अंतर भरून काढणारा तो न म्हणजे नामस्मरण. जर जन्मापासून मरेपर्यंत आमच्या नामस्मरणात तू राहिलास तर आम्ही देखील तुला कधीच कशाचीच आणि काहीच कमी पडू देणार नाही. रे, जीवनात सुख आणि दुःख हा निसर्गाचाच एक खेळ आहे. आमच्या इच्छेनुसारच सगळं काही घडणार आहे. जेव्हा तू संकटांना शांतपणे स्वीकारतो तेव्हा तुला तुझ्या या स्वामीचं देखील दर्शन होतं. शांततेचं आणि आमचं एक अनोखं नातं आहे. जिथे शांतता असते तिथेच आम्ही देखील वास करत असतो. आणि तुला जर शांतता हवी असेल आणि आम्ही देखील हवं असू तर तुला नामाची जोड द्यावी लागेल. जेव्हा तू आमचं नाम जपतो तेव्हा आपोआप तुला शांतता प्रदान होते आणि जेव्हा तुझं मन शांत होतं, स्थिर होतं, तेव्हा हळूहळू तुला आमचा महिमा देखील कळू लागतो.
फक्त ह्या कलियुगात वावरताना एक गोष्ट लक्षात घे, समोर कसलीही परिस्थिती आली तरीही खोट्याचा आधार मात्र कधीही घेऊ नकोस. खोटं बोलण्याची वेळ जरी तुझ्यावर आली तरी सत्याचा मार्ग मात्र तू कधी सोडू नको. अरे, सत्याचा मार्ग थोडासा अवघड असतो, त्यामध्ये एकटं पडण्याची शक्यताही दाट असते, पण तरीही तू सत्याच्या मार्गावर चालत राहा. कारण सत्य बोलण्याचं साहस केल्यास परिणाम भोगण्याची शक्ती परमेश्वर आपोआप देत असतो. म्हणून ज्याच्यासोबत सत्य असतं अशा व्यक्तीसोबत भगवंत देखील सदैव वास करत असतो आणि ज्याच्यासोबत भगवंत असतो तो ह्या जगाच्या पाठीवर कधीही एकटा पडू शकत नाही. हे जग जरी तुझ्यासोबत नसेल तरीही तुझी ही स्वामी माऊली मात्र सदैव तुझ्यासोबत उभी राहील. आणि समोर कितीही वाईट परिस्थिती आली ना तरीही त्याचा सामना करायची तयारी ठेव, कारण नदीचे पाणी आटल्यावर पाय न भिजवता नदी पार करू शकू असं जर तू म्हणणार असशील तर ते मूर्खपणाचं लक्षण आहे. त्यामुळे तू ते पाणी आटण्याची वाट बघू नको, तर नदीच्या पात्रात उडी घेऊन प्रवाह कापून नदी पार करण्याचं शहाणपण तुझ्यामध्ये निर्माण कर. जेव्हा तू असा एक छोटासा प्रयत्न करणार आहे तेव्हाच खऱ्या अर्थाने तू पुढे जाणार आहे. आणि जो स्वतःची मदत करतो, जो स्वतःसाठी स्वतः तयार असतो, त्याच्यासाठी हा भगवंत देखील नेहमीच तयार असतो. म्हणून सुखाच्या आणि दुःखाच्या परिस्थितीत थांबून न राहण्यापेक्षा पुढे चालत राहणं गरजेचं आहे. जेव्हा जेव्हा तू पुढे जाणार आहे तेव्हा तेव्हा आमच्या नामाचा ध्यास घे. आमचं नाम सदैव तुझ्या मुखात ठेव. अरे, आमच्या नामाचा महिमा हा जो नाम जपतो त्यालाच कळतो, कारण आमच्या नामामुळे, आमच्या सहवासामुळे बैल देखील नंदी होतो, सामान्य माणूससुद्धा पुजारी होतो. फुले कचरा होत नाही तर निर्माल्य होतात, धूप राख होत नाही तर भस्म होते, निरांजन नंदादीप होतो, दूध दही पंचामृत तीर्थ होते, प्रवासी यात्रेकरू होतो आणि जीव शिवस्वरूप होतो. म्हणूनच आमच्याद्वारी बसावे क्षणभरी, आमच्याद्वारी बसावे क्षणभरी, आणि आमच्या नामाचा महिमा गावा कधीतरी, आमच्या नामाचा महिमा गावा कधीतरी. म्हणून तुला सांगतोय, आमचं नाम सदैव तुझ्या मुखात ठेव. जेव्हा जेव्हा तुझ्या मुखात आमचं नाम येणार आहे तेव्हा तेव्हा आमची पावलं देखील आपोआप तुझ्याकडे वळणार आहे आणि तुला एकच सांगणार आहे, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्त हो, आजचा स्वामी संदेश तुम्ही ऐकला असेल तर आजचा स्वामी संदेश तुम्हाला कसा वाटला? एकादशी निमित्ताचा हा संदेश होता आणि खरोखर हा संदेश जर तुम्ही आज ऐकला आहे तर नक्कीच विष्णू भगवानांची, स्वामी महाराजांची कृपा तुमच्यावर सदैव राहणार आहे. तर असेच नवनवीन स्वामी संदेश तुम्हाला ऐकायला आवडत असेल तर आपल्या Swami Sutra Vlogs या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन स्वामी संदेश घेऊन. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा आणि आपले स्वामी संदेश ऐकत रहा. धन्यवाद.